तरी बघा आपल्याला एक सापडले. तर मंडळी, मी KUNAL KULE स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हे पायाखाली बघ, हे पायाखाली बघ ना.
तर मित्रांनो, मी मामाच्या गावी आलो आहे खेकडे पकडायला. आम्ही दोघंच आहोत.
पायाखाली
तर मित्रांनो, आम्ही तिघच जण आहोत आणि मी मामाच्या गावी आलो आहे. तर बघूया किती गावतात
मग कवड्यांची
ना.
आपल्याकडचं पण रात्री. हो बघा मित्रांनो, चिंगुल आहे, चिंगुल आहे,
सिंगल मध्ये सांग कोलबी बघ खाली.
कोलबी, कोलबी चिंगुल म्हणजे.
हे बघ खाली, ह्याच्या खाली गेले.
<laughs> तरी बघा आपल्याला एक सापडले. पिशवीत जमा करून घेऊया.
इकडे बॅटरी काय बॅटरी खूप
मी नदीत उतरलोय.
सायराज वाटायला खवले आहेत बघ.
ते नदी पूर्ण सपाट आहे, आपल्या इकडे पूर्ण दगडी आहेत.
वाटायला खवले जात आहेत बघ.
पकड.
त्या साईडला जाणार तिकडून ये. बघ किती.
बघा किरवी सापडली वाटतं.
येणार खवल्यावर जाऊ येणार.
ही बघा,
जाळा फक्त तसाच आहे, तसाच आहे.
ही बघा किरवी सापडली.
आता जाळा दे मला, जाळा दे. कुठे काय? हा, नीट टाक. मोठा आहे तसा.
बॅटरी
येतो जाळ इथं.
बघा, हा बघा, हा बघा मासा गावलाय,
दवरला मित्रांनो, खावले मासा आहे.
इथं खवला मासा.
खवल्या गावलाय. हा मित्रांनो, रस्सा खूप टेस्टी होतो.
ते वर मोबाईल पडला ना उद्या रस्ता होईल तुझा.
मित्रांनो, रिस्क घेऊन आलो आहे, मोबाईल घेऊन. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला. माझ्याकडे एकच मोबाईल आहे. काय भेट.
हा
उद्या लावूया का?
हा
उद्या लावूया तिथे नाला.
तर मी आता व्हिडिओ कट करतो, जिथे किरवी भेटेल तिथेच टाकतो. तर मी नदीतनच व्हिडिओ एवढाच दाखवू शकतो रेंज, तर मी पुढे केल्यावर काळोख दिसेल फक्त.
घेतोय
पासवर्ड कशाला?
ही बघ कुणाल, ही बघ इंग्लिश
चालू आहे, पाऊस येतोय.
ठीक आहे सायराज,
थांब जरा हातात ठेव.
तेवढे बघ इंग्लिश.
बारीक बारीक पाऊस आलाय, कॅमेऱ्यात दिसतोय तुम्हाला काय.
ते किरव्या नाही दिसत म्हणजे इथे.
बघ नीट बघ, खवल्या बघ.
हा बघ मासा.
रात्रीचं बाहेर पडलं पाहिजे तुम्ही.
खवले ना.
तर जोरातला पाऊस आलाय, आम्ही घरी चाललोय. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओत.
गेला गेला.
तरी बघा आपल्याला एक सापडले. तर मंडळी, मी KUNAL KULE स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल.
खेकडे पकडायला.
मी दोघंच आहोत, कालोखात मित्रांनो दिसणार नाही.
ते पायाखाली बघ.
मी मामाच्या गावी आलोय आणि
वाटत असलं तर जाऊ घ्यायला कोपऱ्यात.
तर मित्रांनो आम्ही तिघच जण आहोत आणि मी मामाच्या गावी आलोय. तर बघूया किती गावतात आपल्याकडचं पण रात्री.
मग कवडे विचार बघ.
हो बघा मित्रांनो, चिंगुल आहे, चिंगुल आहे,
सिंगल म्हणजे सांग कोण इबे खाली
कोलबी, कोलबी चिंगुल म्हणजे.
ते इबे खाली ह्याच्या खाली गेले.
तरी बघा आपल्याला एक सापडले. मी नदीत उतरलोय.
सायराज वाटायला खवले आहेत बघ.
ते नदी पूर्ण सपाट आहे, आपल्या इकडे पूर्ण दगडी आहेत.
हा
वाटायला खवले जात आहेत बघ.
पकड
त्या साईडला जाणार तिकडून ये. बघ किती.
बघा किरवी सापडली वाटतं.
खवल्यावर जाऊ
ही बघा,
जाळा पत्तू कसाचे कसाचे
ही बघा किरवी सापडली.
आता जाळा दे, जाळा दे.
कुठे
हा नीट टाक. मोठा आहे तसा
बॅटरी
येतो जाळ इथे.
बघा हा बघा, हा बघा मासा गावलाय,
बघ मित्रांनो, खावले मासा आहे.
हे खवला मासा.
खवल्या गावलाय. हा मित्रांनो, रस्सा खूप टेस्टी होतो.
ते वर मोबाईल पडला ना उद्या रस्ता होईल तुझ्या.
मित्रांनो रिस्क घेऊन आलो आहे, मोबाईल घेऊन. लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला. माझ्याकडे एकच मोबाईल आहे. काय भेट.
हा
उद्या लावूया काय?
हा
उद्या लावूया तिथे जाळा.
तर मी आता व्हिडिओ कट करतो, जिथे किरवी भेटेल तिथेच टाकतो. तर मी नदीतनंच व्हिडिओ एवढाच दाखवू शकतो रेंज, तर पुढे केल्यावर काळोख दिसेल फक्त.
कुठे
पासवर्ड कशाला?
ही बघ कुणा, ही बघ इंग्लिश
चालू आहे, पाऊस येतोय.
ठीक आहे सायराज,
थांब जरा पट्टी.
एवढे बघ इंग्लिश.
बारीक बारीक पाऊस आलाय, कॅमेरा दिसतोय तुम्हाला काय.
किरव्या नाही दिसत म्हणजे इथे.
खवल्या.
हा बघ मासा.
रात्रीचं बाहेर पडलं पाहिजे खरं.
खवले ना.
तर जोरातला पाऊस आलाय, आम्ही घरी चाललोय. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओत.
गेला गेला.
पाऊस गेलाय आणि आम्ही पुलावरती आलोय. मला ते दिसत नसेल, ते बघा, ते नदीत आहेत. तर मित्रांनो, आपल्या नदीत आपण जरूर व्हिडिओ करू आणि एकदम क्लिअरिटीमध्ये करू. तर व्हिडिओला सपोर्ट द्या. त्यानंतर हे दोघं गेलेत किरव्या पकडायला, मासे पकडायला. तर त्यांना किती सापडले ते आपण बघूया. मी इथे पुलावरतीच होतो आणि बघूया ते पकडतायत ते बघा. तर चला जाऊया.
काय राज?
उतर.
बरंच मिळलेत मासं. खातील पप्पाच पण खातील.
का?